गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे, तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरे, जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
कृष्ण
जय जय राम कृष्ण
राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम जय जय राम हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी
लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी.
लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधवा बरवा.
सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी
जोडी, भोग सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
म्हणून विठ्ठले, म्हणून विठ्ठले, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठले, म्हणून विठ्ठले, म्हणून विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर.
आगर सर्व सुखाचे आगर, आगर सर्व सुखाचे आगर.
आगर सर्व सुखाचे आगर, आगर सर्व सुखाचे आगर.
आगर सर्व सुखाचे आगर, आगर सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, तो हा विठ्ठल बरवा, भगवान बरवा.
माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बरवा तो विठ्ठल बरवा बरवा तो विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
हरे राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय कृष्ण हरे राम कृष्ण जय राम कृष्ण हरे जय जय राम.
जय जय राम. हरी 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 हरी. आलिया संसारा उठावे करा,
आलिया संसारा उठा वेग करा,
आलिया संसारा उठावे करा,
आलिया संसारा उठा वेग
शरण जाऊ दारा पांडुरंग,
शरण जाऊ दारा पांडुरंग.
आलिया संसारा उठावे करा,
आलिया संसारा उठा वेग
आलिया संसारा उठावे करा,
आलिया संसारा उठा वेग करा.
शरण जाऊ दारा पांडुरंग,
आता उदारा पांडुरंगा उदारा पांडुरंग.
देह हे काळाचे धन कुबेराचे,
काळाचे धन कुबेरा,
देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह काळाचे धन कुबेरा.
येथे मनुष्याचे काय आहे,
हे ते मनुष्याचे काय आहे, हे ते मनुष्याचे काय आहे.
येता देव गीता नेता नेव गीता,
नेता नेता नवविता,
येता देव गीता नेता नेव गीता,
देव गीता नेता देव गीता.
येथे याची सत्ता काय आहे,
सत्ता काय आहे, याची सत्ता काय आहे.
निमित्ताचा धनी केला असे प्राणी,
निमित्ताचा धनी केला असे प्राणी,
निमित्ताचा धनी केला असे प्राणी,
निमित्ताचा धनी
माझे माझे म्हणून वाया गेला,
माझे माझे
म्हणून वाया गेला, माझे माझे म्हणून वाया गेला.
देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह काळाचे धन कुबेराचे,
काळाचे धन कुबेराचे,
देह काळाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय आहे?
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे.
तुका म्हणे नाशिवंतासाठी, तुका म्हणे तारे नाशिवंतासाठी,
तू म्हणे करे नाशवंतासाठी.
देवासवे आटी पाडी तसे,
देवा सर्व अधिपती तोसी, देवा सर्व अधिपती तोसी.
देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे,
काळाचे धन कुबेराचे,
येथे मनुष्याचे काय आहे?
हे ते मनुष्याचे काय आहे, हे ते मनुष्याचे काय आहे.
विठोबा रखुमाई
जय जय गोपाल कुमाई,
रखुमाई
तो रखुमाई,
रखुमाई
तो रखुमाई,
रखुमाई.
तो रखुमाई, आलिया संसार आलिया संसार, उठावे करा.
आलिया संसारा उठा वेग करा, आलिया संसारा उठा वेग करा.
आलिया संसार उठावे करा, आलिया संसार उठावे करा.
आलिया संसारा उठा वेग करा, आलिया संसारा उठा वेग करा. शरणाच्या उदारा पांडुरंगा,
चरण उधारा पांडुरंगा, चरण उधारा पांडुरंगा, पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
शरणाच्या उदारा पांडुरंगा, शरणाच्या उदारा पांडुरंगा.
देह हे काळाचे
धन कुबेराचे,
देह काळाचे
धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय हाय, काय हाय, काय हाय, येथे मनुष्याचे काय हाय. येथे मनुष्याचे काय काय हाय हो आ हो आ येथे मनुष्याचे काय हाय, येथे मनुष्याचे काय हाय, येथे मनुष्याचे काय हाय, देह हे कडाचे धन कुबेराचे, देह हे कडाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय हाय? आ आ येथे मनुष्याचे काय आहे, काय आहे, काय आहे? आ
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, देह हे कडाचे धन कुबेराचे, देह हे कडाचे धन कुबेराचे.
जय हो, टाळ्या होऊ द्या सगळ्यांनी. पुंडलिक जगद्गुरु संत तुकाराम, संत सखाराम, प्रेमा सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद, प्रेमा सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान, छत्रपती शिवाजी महाराज, दानवीर संभाजी, पवन सुत हनुमान, सियावर रामचंद्र भगवान, पार्वती पती हर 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 हर. बाहेर जेवढेही मुलं उभे आहेत, छत्रपतीच्या मावळ्यांनो, मागे फिरू नका कोणी, मध्ये या, मध्ये सगळ्यांनी मध्ये बसायचंय. या सगळ्यांनी मध्ये या. हरी हरी हरी. आलिया संसारा.
उठावे करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? देता देवविता नेता नेवविता, येथे याची सत्ता काय आहे? निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून वाया गेला. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? तुका म्हणे कारे नाशिवंतासाठी, देवा सवे आटी पाडितसो. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आलिया संसार उठावे घेऊ करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा तया पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी गुरुदास तुका. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाध्याय जय जय संविध्याय आत्मरूपा देवा तु गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दास अवधारी जोजी जोजायांचे केली स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण तेचे वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु परब्रह्म स्वरूपा, नमो श्रीपादा भक्त कल्याण मूर्ती, नमो रामदासा भास्करा पूर्ण कीर्ती. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणाकरा या दयाळा, करुणाकरा, करुणाकरा दयाळा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकर दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पवन झालो चराचरी. चले आओ जी पवन कुमार,
हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन हमारे हरि कीर्तन में.
राम जी को लाना, लखन जी को लाना.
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 चले आओ जी हरि.